Sangli जिल्ह्याला सुद्धा मुसळधार पावसाचा मोठा फटका बसलाय. जिल्ह्यातील नदी नाल्यांना आलेल्या पुरामुळे पंचावन्न पूल पाण्याखाली गेले असून नव्वद मार्ग हे बंद आहेत. तर कृष्णा, माणगंगा, अग्रणी, येरळा, बोर आणि कोरडा या नद्यांनाही पूर आला असून नदीकाठच्या गावांना प्रशासनाने सावधानतेचा इशारा दिलाय. दुष्काळग्रस्त भागामध्ये तर पावसामुळे मोठं नुकसान झालं आहे. मिरज पूर्व भागातील कौलापूर इथल्या बाणगंगा ओढ्याला एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी नंतर पहिल्यांदाच मोठ्या प्रमाणात पाणी आलंय. या ओढ्याला आलेल्या पाण्यामुळे आजूबाजूच्या शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. याच कौलापूरमधील शेतकऱ्यांचं कसं नुकसान झालंय या सगळ्याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांनी.
खरं तर Sangli जिल्ह्यातल्या बहुतांश जे तालुके आहेत ते दुष्काळग्रस्त तालुके म्हणून ओळखले जातात, पण याच तालुक्यांमध्ये अतिवृष्टी जी झाली त्याच्यामुळं अक्षरशः या भागातलं शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलंय अशा प्रकारची स्थिती आहे. मी आता उभा आहे कौलापूरमध्ये. आपण बघू शकता की हा रस्त्याचा शेजारचा जो भराव आहे किंवा रस्त्यासाठी लागणारा जो भराव टाकला होता तो कशा प्रकारे वाहून गेलेला आहे हे पाहिल्यानंतर या परिसरात कशा प्रकारचा पाऊस झाला आणि त्याच्यानंतर ओढ्या नाल्यांना कशा प्रकारे पाणी आलं हे आपल्याला दिसून येतं. खरं तर आपण पाहतो की हे जे रस्त्याखालची झाडं आहेत आणि त्याचबरोबर जी पिकं आहेत ती भुईसपाट झाल्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मी आता कौलापूरमधल्या प्रशांत पाटील या शेतकऱ्याच्या शेतात आहे आणि हा शेतकरी या ठिकाणी उभा आहे. खरं तर मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. मला सांगा की आपल्या या शेतामध्ये नेमकं काय होतं, कशा प्रकारचं नुकसान झालेलं आहे?
ज्वारीचे पीक होतं, विहिरीवरनं पाणी गेलेलं आहे त्यात चिक्कूच्या बागेतून.
चिक्कूच्या बागातून गेलेलं आहे.
हां, हे पुढं आहे.
कुठं आहे शेत तुमचं नेमकं? हे पुढचं सगळं आपण पाहूया की नेमकं काय काय त्यांचं नुकसान झालेलं आहे आणि किती मोठी हानी त्यांना पाहावी लागलेली आहे.
हां,
खरं तर यांच्या शेताच्या शेजारीच बाणगंगा ओढा आहे. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी नंतर पहिल्यांदा या ओढ्याला पाणी आलं आणि ते पाणी इतकं आलं की आजूबाजूची शेती वाहून गेलेली आहे. भुईसपाट झालेलं हे जे पीक आहे ते शाळूचं आहे. हे पाहिल्यानंतरच पाण्याचा प्रवाह किती होता याचा अंदाज आपल्याला बांधता येईल. मला सांगा की ज्या वेळेला इथून पाणी जात होतं त्यावेळेला हे पीक उभं होतं का तुमचं?
उभं होतं पीक, व्यवस्थित उभं होतं पीक.
व्यवस्थित उभं होतं.
होय,
काय नेमकं पाहिलं तुम्ही घरातून ज्यावेळेला नजर टाकली त्या या ठिकाणी?
पाणी भरपूर शिरलेलं होतं, सगळं दिसायचं बंद झालेलं होतं पीक.
प्रशांत पाटील यांची ही विहीर आहे. खरं तर या विहिरीला अजिबात पाणी नव्हतं, पण आता ही विहीर पूर्णपणे गाळानं भरलेली आहे. त्याच्यामुळे आता हा गाळ कसा काढायचा हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा त्यांच्यासमोर उभा राहिलेला आहे. इतकंच नाही तर विहिरीच्या शेजारी आपण पाहतो की हे चिकूचे फळबाग आहे. कशा प्रकारे फांद्या मोडलेल्या आहेत हे आपण बघू शकतो. या झाडांवर जे असणारं गवत आहे ते पाहिल्यानंतर कशा प्रकारचं नुकसान झालंय हे आपल्याला पाहता येईल. पण एकूणच आपण पाहतो की मोठ्या प्रमाणात जे नुकसान झालेलं आहे ते नेमकं काय आहे हे हे दृश्यांमधून आपल्याला दिसून येते. खरं तर या सर्वाचा पंचनामा तात्काळ व्हायला पाहिजे आणि त्याचबरोबर नुकसान भरपाई सुद्धा तात्काळ तात्काळ मिळणं अपेक्षित आहे, कारण बळीराजाचं जे कंबड आहे ते पूर्णपणे मोडलेलं आहे. कॅमेरामॅन ओंकार गिरचा, प्रताप नाईक, झी मीडिया, कौलापूर, Sangli.
Zee चोवीस तास.